ऐका एका ऋषीची गोष्ट. असा एक ऋषी जो तपात इतका मग्न झाला की स्वतःच्या वंशाचा धागाच विसरला. खूप वर्षापूर्वी जरत्कारू नावाचे महान तपस्वी होते. त्यांचा एकच ध्यास, मोक्ष, पूर्ण मुक्ती. लग्न, संतती, कुटुंब हे सर्व त्यांना माया वाटे. पण एके दिवशी काही विलक्षण घडलं. ध्यानातून डोळे उघडले तर समोर एक खोल गर्ता. त्या गर्तेतून एक बारीकसा धागा लटकत होता आणि त्या धाग्याला उलटे लटकलेले अनेक पुरुष. आपण कोण? ऋषी थरथरले. आवाज आला, आम्ही तुझे पितर आहोत बाळ. तुझे वडील, आजोबा, पणजोबा सगळे ह्या धाग्यावरच लटकलेत. पण का? तिथे पहा, उंदीर हळूहळू धागा कुरतडत आहे. हा धागा म्हणजे आमचा वंश आणि आमच्या कुलात तू एकटाच उरलास. जर तू लग्न केलं नाही, संतती झाली नाही, तर धागा तुटेल आणि आम्ही सगळे नरकात कोसळू. त्या क्षणी ऋषींचं हृदय द्रवलं. समजलं, तप महान असतं, पण वंशधर्म परमधर्म असतो. मोक्ष केवळ स्वतःचाच नसतो, तो पितरांच्या उद्धाराचाही मार्ग असतो. ऋषींनी संकल्प केला, मी लग्न करीन, पण एका अटीवर, तिचं नावही जरत्कारू असावं आणि ती कधी काही मागणार नाही. आणि तसंच झालं. नागराज वासुकीची बहीण मिळाली, नावही जरत्कारू. विवाह झाला, काळ गेला आणि तेजस्वी पुत्र जन्मला, आस्तिक. तोच आस्तिक ज्याने पुढे जाऊन सर्पसंहार यज्ञ थांबवला आणि दोन्ही कुलांचं कल्याण केलं. म्हणतात त्या दिवसापासून पितर मुक्त झाले, धागा मजबूत झाला, वंश वाचला. म्हणून पुढच्या वेळी वाटलं की सगळं फक्त स्वतःसाठीच मिळवायचं, लक्षात ठेवा, मागेही पिढ्या उभ्या आहेत, पुढेही. जीवनात संतुलन आवश्यक, तपही आणि कर्तव्यही. जरत्कारूची कथा सांगते, संतान धर्म परमधर्म, कारण हा केवळ एका व्यक्तीचा नव्हे, तर संपूर्ण वंशाचा मोक्ष आहे.